योजनेच्या लाभासाठी शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरसाठी शेतकऱ्यांची भटकंती. शंभर स्टॅम्पचा तुटवडा असल्याने शेतकऱ्यांच्या तहसील कार्यालयात फेऱ्या. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मनस्ताप. खरेदी करावा लागत आहे पाचशे रुपयांचा स्टॅम्प पेपर, शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड. राज्य शासनाचा शंभर दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत महत्त्वाकांक्षी असलेल्या जिवंत सातबारा योजनेसाठी वारस नोंदी करण्यासाठी शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरची आवश्यकता असते. मात्र शहादा आणि जिल्ह्यातील इतर तहसील कार्यालयात स्टॅम्प वेंडरकडे शंभर रुपयांच्या स्टॅम्पचा तुटवडा असल्याने पाचशे रुपयाचा स्टॅम्प शेतकऱ्यांना खरेदी करावा लागत असून शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. तर ग्रामीण भागातील शेतकरी स्टॅम्प खरेदीसाठी आणि कागदपत्र पूर्ती भर उन्हात चकरा मारत असल्याची स्थिती जिल्ह्यात पाहण्यास मिळत आहे. महसूल मंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे जिवंत सातबारा योजनेसाठी शेतकऱ्यांची धावपळ ग्रामीण भागात दिसून येत असून कागदपत्र पूर्तीसाठी तहसील कार्यालयाच्या फेऱ्या वाढल्या आहेत. त्यातच ग्रामीण भागातून येणाऱ्या शेतकऱ्यांना तालुक्याच्या ठिकाणी येण्यासाठी लागणारा खर्च आणि उपलब्ध नसलेल्या शंभर रुपयांच्या स्टॅम्पमुळे शेतकऱ्यांच्या फेऱ्या वाया जात असून नाईलाजास्तव शेतकऱ्यांना पाचशे रुपयांचा स्टॅम्प खरेदी करावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेसंदर्भात नाराजी व्यक्त केली असून शेतकऱ्यांसाठी शंभर रुपयांचे स्टॅम्प उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता चलन भरले असून स्टॅम्प उपलब्ध झाल्यावर दिले जातील असे सांगितले जात असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले.
हां, आज काय पाहिजे तुम्हाला?
आज स्टॅम्प घ्यायला येतो, हे स्टॅम्पच भेटत नाही.
कोणता स्टॅम्प?
शंभरचा स्टॅम्प नाही तर सांगतात.
काय म्हणताय? केव्हा येणार, काय असं काय?
काय प- प्रत्यक्ष उत्तरच देत नाही, केव्हा येणार हे पण सांगत नाही.
हां
एवढी गर्दी आहे, शासनाने योजना काढलेली आहे जिवंत सातबारा, लोक फिरतायत गरीब बिचारे भाडे ख- खर्च खर्च हा किती खर्चणारी लोक बाळा सांगा.
हां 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 हां. मग काय म्हणताय ते पाचशेचा स्टॅम्प घ्या.
पाचशेचा आहे म्हणे असं सांगतात, घ्या असं नाही सांगत, पाचशेचा आहे म्हणे.
हां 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 सर.
असं का घेईल तो भाडा खर्चून जेमतेम येतो साध्याला.
हां हां.
हा मी कुसुमवाडा.
आता तुम्ही कुठून आले? हां. केव्हा म्हणजे सकाळपासून फिरताय का तुम्ही?
सकाळपासनं तीन चार दिवस झाले रे, शनिवार रविवार सुट्टी होती, गुरुवार शुक्रवार बुधवारपासनं फिरतायत ते लोक.
बरोबर. हां, स्टॅम्प भेटत नाही आहे.
हा हा.
हे जे स्टॅम्प घ्यायला आलो होतो तर ते शंभरचे बी नाही आणि ते म्हणतात पाचशेचे घ्या. त्या पाचशेच्या बी आता इतक्या खेड्यावरून लांबून येतो आम्ही, तर आम्हाला पाचशे रुपयाचे स्टॅम्प कसं काय परवडेल? शक्य नाही आहे, का की गाडी भाड्यामध्ये लांबे होऊन जातं. ते सरकारने ही योजना काढली म्हणून आम्ही स्टॅम्प घेण्यासाठी आलेलो आहे. दोन तीन दिवसापासून फिरून राहिलो पण स्टॅम्पच नाही भेटत, काय करणार?
काय म्हणताय?
मग स्टॅम्पबाबत काय नाही, आज शिल्लक नाही आहेत म्हणे, चलन वगैरे भरू तेव्हा तपास करून घ्यायचा म्हणे.
काय म्हणताय ते स्टॅम्प बाबत?
माझे नाव विकास मदन शेलटे आहे. मी वारसाचे स्टॅम्प घ्यायला आलो होतो. मी दोन दिवसाचे फिरत आहे, मला शंभरचे स्टॅम्प भेटत नाही. शेवटी फिरून फारून मला पाचशेचे स्टॅम्प घ्यावा लागला. आम्ही एवढे लांबून येतो भाडा करून, आम्हाला गाडीचे भाडा एवढं होतं तर आम्ही शंभरचे स्टॅम्प घेऊ ना पाचशेचे कशाला घेऊ, पण आम्हाला शेवटी फिरून फारून थकून पाचशेच्याच घ्यावं लागलं. स्टॅम्पच भेटत नाही आहे. ते सांगताय उद्या या परवा या असं, मग काय करू, शेवटी थकून आम्ही पाचशेचे स्टॅम्प घेतलं. त्याच्याने आम्हाला फिरून फारून मग पाचशेचं स्टॅम्प घ्यावं लागलं.
एकीकडे सरकार योजनांची घोषणा करते, त्यामागचा उद्दिष्टही चांगला असला तरी त्यासाठी लागणाऱ्या बाबींची उपलब्धता करून देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे, अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.